अवतार तुम्हा धराया कारणे, उद्धाराया कोण? जन जड जीव. ऐका, द्वितीय चरणात तुकोबाराय सांगतात, संत काय होतं मी सांगितलं, अवतरित होतात. आणि अवतरती म्हणजे वरून खाली येतात. मगाशी सांगितलं कुठून येतात? वैकुंठवासी आलो याच कारणाशी. बाळूमामांचा अवतार महाराज कोणासाठी आहे? बाळूमामांचा अर्थ जर पाहिलं तर तो तुमच्या आमच्यासाठी आहे. काय अवतार आहे महाराज? बाळूमामा पूर्वाश्रमी की कोणाचे अवतार आहेत? बाळूमामा आपल्याला जर पाहायचं म्हणलं तर सरळ सगळ्यांना माहित आहे बाळूमामा कोणाचा अवतार आहे? शिवाचा अवतार आहे. नम शिवाय ओम नम शिवाय बाळूमामा नम शिवाय. बोला
नम शिवाय ओम नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
बाळूमामा नम शिवाय हर हर बोलो नम शिवाय.
बाळूमामा नम शिवाय हर हर बोले नम शिवाय.
बाळूमामा नम शिवाय हर हर बोले नम शिवाय.
बाळूमामा नम शिवाय हर हर बोले नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय. बोला
नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
बाळूमामाने तुमच्या आमच्यावरती कृपा केली आणि बाळूमामा अवताराला कोणाचं रूप घेऊन आलं?
रुद्राचा अवतार थोरयो राहतो आदमापुरा उधळून भंडारा गंगेची अमृतधारा रेशमी पेटा रेशमी पेटा मस्तकी त्याला सोन्याची किनारे दिसे रूप मनोहरे त्याच्या नजरेत तलवारे. बाळू मामा वैभव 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 बाळू मामा वैदव वैदव वैद, वैदव वैदव वैद, ज्ञान मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद.
रुद्राचा अवतार थोर ह्यो आदमापुरा, उधळून भंडारा थोर ह्यो, ज्ञानगंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी त्याला सोन्याची किनारे, मनोहर त्याच्या नजरेत तलवारे. बाळू मामा
वैद वैद
त्यान मेंढ्या केल्या
वैद वैद वैद, बाळू मामा वैद वैद वैद, त्याने मेंढ्या केल्या वैद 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 वैद. हो महाराज, या गीतातून सरळ सांगले, बाळूमामा वैद हो वैद. बाळूमामा वैद्य होते बर का. वैद्य म्हणजे महाराज पूर्वीच्या काळी तुमचा कुठला आजार असू द्या, त्याचं औषध बाळूमामांकडे होतं. म्हणून हे गीताची रचना आहे. तुकोबारायांनी सांगितलं कशासाठी? तुकोबारायांनी सांगितलं बाळूमामा हे पूर्वी महाराज कोण होते? शंकराचा अवतार होते. कशावरून महाराज? एकदा झालं काय, बाळूमामा सरळ चालत होते. बाळूमामा महाराज एकदम महाराज मध्येच थांबायचे, घोंगडी खांद्यावरती असायची आणि या धरती मातेवरती थाप टाकून सांगायचं, म्या तुझ्या आधी आहे. काय म्हणायचे? म्या तुझे. सांगा, या जगाच्या आधी कोण होता? या जगाच्या आधी तो नाथ होता. तुम्ही विश्वनाथ दीन रंकम या नाथ, तुम्ही विश्वाचे नाथ पहिले. म्हणून बाळूमामा छाती ठोकपणे सांगायचे, मी तुझ्या आधी आहे. ही पहिला पुरावा झाला. दुसरा पुरावा काय महाराज? दुसरा पुरावा बाळूमामाच्या आईनं सांगितलं, ए सुंदरा बोलायला लागली आई, ए बाळूमामा अरे तू शिवाचा अवतार आहे, मला खरं वाटत नाही. आई तुझ्यासाठी काय पण. बाळूमामाने महाराज पहिल्यांदा काय केलं, ए हातात घोंगडी घेतली, अशी टाकली, महाराज भला मोठा सर्प झाला. हातातली काठी उंच केली, त्रिशूळ झाला आणि महाराज बाळूमामा असे उभा राहिले, गंगा जटा व्हायला लागली. आणि एवढ्या वरनं महाराज नृत्य कर बाळूमामाने सांगितलं, आई झाली का खात्री तुझी? आई म्हणले खरंच रे महाराज, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. अरे आई बापांच्या पोटी हा पवित्र मुलगा जन्माला आला, अवतार घेतला कोणासाठी? उद्धाराया जन जन जीव, जनाचा उद्धार केला. कसा उद्धार केला मला सांगा? आतापर्यंत बिना भंडाऱ्याचा कोण बसलाय का?
कोण बसलाय का बिना भंडाऱ्याचा? जो बिना भंडाऱ्याचा बसलाय त्याने ऐकून घ्या, आणि ज्याने भंडारा लावलाय त्यानं पण ऐकून घ्या. बरं, भंडारा दोन प्रकारचा असतो. कोणता महाराज? आता आपण सगळ्यांनी कपाळाला लावलाय तो पण काय आहे? बोला काय आहे? भंडारा. आणि एकदा का कीर्तन संपलं की इथं कुर्णे महाराजांचा महाप्रसाद आहे, त्याला पण काय म्हणतात? भंडारा म्हणतात. इथं दोन प्रकारचा भंडारा आहे. एक भंडारा हे भरत आणि दुसरा भंडारा करतो काय बघा. आजपर्यंत ज्याचं नशीब फाटकाय ना त्याच्यासाठी सांगतो, हा भंडारा का लावायचा? हे आज तो भंडारा जर लावला ना महाराज, खरं सांगतो, एक वेळ देवाला तुमचं आमचं नशीब बदलवण्याची काय नाही मुभा नाही, पण माझ्या बाळूमामाचा भंडारा लावला, अरे ज्याचं फुटकं नशीब आहे ना त्याचं सुद्धा नशीब महाराज भरभराटीला येतं. ही भंडाऱ्याची काय आहे ताकद आहे. बोला बोला भावाच्या नावानं सांग भलं बोला
सांग बरे, सांग बरे.
म्हणून भंडारा लावल्याशिवाय जीव पण नका, खाव पण नका, आणि एक पाऊल आदमापुराकडे टाकू पण नका. एवढी ताकद त्या भंडाऱ्याची आहे. म्हणून उद्धाराया जन तुमचा आमचा उद्धार केला. एवढाच नाही महाराज, मेंढ्या पालन करून बाळूमामाने नम्र राहायला शिकवलं. जगात एकमेव प्राणी मेंढी आहे, ती नम्र चालते खाली वाकून, बाकीचं सगळं प्राणी छाताड काढून चालतात, पण माझी मेंढी माऊली कशी चालते? नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता.
तेने कोंडिले अनंत.
म्हणून बाळूमामानं दुसरा कुठला प्राणी घेतला नाही, कोण घेतला? मेंढी घेतला. आणि एकही संत असा नाही, बघा सांगतोय काय, लक्ष ठेवा, बाळूमामांच्या कथान बाळूमामांचे चमत्कारना खरं सांगतो, अरे डोळ्यात पाणी आणतील एवढे पवित्र, आणि तुमचं आमचं मत परिवर्तन करतात. ह्या मेंढी प्राणी घेऊन महाराज संतांनी एकाही प्राण्याला जवळ घेऊन काय केलं नाही, उद्धार केला नाही. पण आज बाळूमामांचे 50 ते 55 बघेत आणि 55 बघेत महाराज 50 ते 55 हजार मेंढी माऊली काय करते, जगात ज्याच्या ज्याच्या रानात जाईल त्याचा त्याचा उद्धार करते. ज्याच्या घरात महाराज कोण सेवेकरी असतील त्याचा उद्धार करते. जे मेंढपाळ म्हणून सेवेसाठी जाते त्यांचा उद्धार करते. जे सेवेकरी आहेत महाराज त्या प्रमुखांचा उद्धार करते. म्हणून अवतार तुम्हा धराया कारणे उद्धाराया जन झालं आणि जड सुद्धा झालं. जड बुद्धीची सुद्धा माणसं महाराज काय करतात, पवित्र करण्याचं कार्य बाळूमामाने केलं. एवढंच नाही, अरे ज्यांना मुलगा होत नाही मुलगा दिला. अरे एकदा तर एका माऊलीच्या घरी गेले आणि ती माऊली महाराज बाळूमामा घरात आले म्हणून तिनं महाराज आता तुम्हाला माहित आहे संत घरी आले एवढे मोठे, असा कसा काळा चहा द्यायचा? म्हणून तिनं पदराच्या आड एक भांड लपवलं आणि मामांच्या समोरून चालली. झालं काय? ए चालली कुठं? म्हणले मामा तुम्हाला चहा आवडतो, चहासाठी दूध आणायला चालली. अगं थांब, तुझ्याकडे म्हस आहे ना? आहे म्हणली म्हस. म्हणले 6 महिने झाली आटली. अगं हा बाळू धनगर तुझ्यात असताना तू तिकडं कशाला चालली? जा रेडकू सोड आणि बस ही चवरी घेऊन. महाराज ती चरवी घेऊन बसली. ते महाराज 6 महिने वांज असलेल्या म्हशीला ते रेडकू सोडलं. झालं काय महाराज, त्या म्हस पाणवली आणि ते चरबी भरून दूध काढलं. ही ताकद संत त्या घरी आले आणि ती म्हस दूध 6 महिने देऊ लागली. ही कृपा संतांची आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
वांज म्हशीला सुद्धा पाना फुटला. महाराज ही संतांनी त्या जड म्हशीवरती सुद्धा काय केली? कृपा केली, जीवाव कृपा केली. आणि संतांनी तुमच्या आमच्यावरती कृपा केली, अवतार धरून केली. म्हणून मी शिवाचा अवतार तो तुमच्या आमच्यासाठी या कलियुगात 18व्या शतकात जन्माला आला. आणि हा जन्माला येण्याचं कार्यच त्यांचं होतं की जगात आता महाराज कली मातलेला आहे, म्हणून माणसं आता चांगली राहणार नाहीत, कळ्या लावणार. काय लावणार? कळ्या नाही म्हणलो, कळ्या लावणार, एकमेकात भांडण लावणार, बांध कोरणार, हे जर त्याला तेज ह्याला, हे जर त्याला, एकाच जमलं असेल तर मोडणार, कुणाचं काय काय म्हणून सांगू. एवढी माणसं कळीची नारद होणार. त्यावेळेस एकच नारद झाला, आता प्रत्येक घरात कळीचा नारद आहे. म्हणून हा कली मातल. म्हणून महाराज तुकोबारायांनी अतिशय भावपूर्ण वर्णन केलं की अवतार तुम्हा धराया करणे उद्धाराया जन जड जीव. म्हणून आता तुमचं वर्णन किती करायचं, म्हणून अभंगाचं तृतीय चरण.
वाढवया सुख भक्ती भाव धर्म वाढवया.